Bigg Boss मराठीचा हा सीझन चांगलाच गाजतोय. या सीझनमधील सदस्यांचा गेम पाहून अनेक जण आपलं मत व्यक्त करत आहेत. यावर आता पुन्हा एकदा अभिनेता utkarsh shinde व्यक्त होत वाईल्ड कार्ड एंट्री संग्राम चौगुलेला टोला मारलाय. नुकतंच bigg boss मराठीच्या घरात कॅप्टन्सी टास्क पार पडला. या खेळात टीम ए आणि टीम बी मध्ये चांगलाच राडा झाला. पण या टास्कच्या पहिल्याच फेरीत अरबाज बरोबर संग्रामने डील केली आणि पूर्ण खेळ बदलूनच टाकला. पहिल्या डावात अंकिता व पॅडीला सहज बाद करण्यात आलं. यानंतर धनंजयने दुसऱ्या फेरीत जान्हवी व संग्रामला बाद केलं. तिसऱ्या फेरीत संग्रामने टीमच्या बाजूने खेळण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या डावात संग्राम व अरबाजमध्ये चांगलीच लढत पाहायला मिळाली. पण शेवटी अरबाजने संपूर्ण ताकदीनिशी सर्वांना बाजूला काढलं आणि अभिजितच्या घरट्यात अंड ठेवून त्याला बाद केलं. अरबाजचा हा खेळ पाहून अनेक जण त्याचं कौतुक करत आहेत, तर संग्रामवर राग व्यक्त करत आहेत. यावर मराठी अभिनेता उत्कर्ष शिंदेने मोजक्या शब्दांची पोस्ट शेअर करत संग्रामला टोला लगावला आहे, तर अरबाजचं कौतुक केलं आहे. अरबाज पटेल या मुलामध्ये दम तर आहेच, कारण मिस्टर युनिव्हर्सला थाप लागली. अभिनेत्याच्या या पोस्टने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. उत्कर्षने यापूर्वी सुद्धा बिग बॉसच्या यंदाच्या सीझनबद्दल अनेकदा आपली रोखठोक मतं मांडली. तर उत्कर्ष या मताशी तुम्ही सहमत आहात का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.